Laxmichya paulani मालिकेच्या आजच्या भागामध्ये प्रेक्षकांना आपण पाहत आहोत की अद्वैत आणि कला त्यांच्या रूममध्ये असतात. कलाला खूप टेन्शन आलेलं असतं की यापुढे आपल्या घरामध्ये जो शाप आहे त्याचं निवारण आपण कसं करणार आहोत. तर अद्वैत तिला दिलासा देतो, हातामध्ये हात घेतो आणि म्हणतो की कोणत्याही परिस्थितीमध्ये आपण आपल्या घराला वाचवायचं, अशी या दोघांनी शपथ घेतलेली असते. दुसरीकडे आपण पाहत आहोत की रजनी सोहमच्या संसारामुळे खूप टेन्शन येत असतं. तिने श्रीकांतला फोन लावलेला असतो, परंतु श्रीकांत तिला व्यवस्थित बोलत नाही. मला फोन कशाला केला आहेस असं म्हणून तिला ओरडू लागतो आणि ती ढासढासा रडू लागते. इतक्यात सरोजला तिच्या मनाची अवस्था सर्व काही समजलेली असते. सरोज तिथे येते आणि तिला प्रेमाने समजावू लागते, अगं मी सुद्धा या परिस्थितीमधून गेलेले आहे, तुला असंच मी माझ्या मुलाला म्हणजे अद्वैतला वाढवलेलं आहे. तुझी एक आणि एक परिस्थिती मी समजू शकते. मनापासून मलाही दुःख वाटतं की श्रीकांत तुझ्याशी असं वागत आहे. आता सरोजने रजनीला मनोबल देण्याचं काम केलेलं आहे, परंतु सरोजसुद्धा तिच्या